पवार साहेबांचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार.
धुळे शहरातील रस्ते मोठ्या प्रमाणावर खराब झाले असून आगामी गणेशोत्सव आणि ईद-ए-मिलादच्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्व रस्त्यांची डागडुजी करण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. शहरातील रस्ते खराब असल्यानं चाकरमाने, महिला, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागतोय. रस्त्यात ठिकठिकाणी खड्डे पडल्यानं पावसाचं पाणी खड्ड्यांमध्ये साचून खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यानं शहरात अपघातांचं प्रमाण देखील वाढलं आहे आणि रोगराई देखील बळकावत असल्याचा आरोप करत मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. दरम्यान गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन शहरातील अस्वच्छता, खड्डेमय रस्ते, बंद असलेले पथदीप, मोकाट श्वान यांसारखे विविध प्रश्न मार्गी लावावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली असल्याचं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांनी सांगितलं आहे.
5 सप्टेंबरपासून गणेश उत्सवाला सुरुवात होते आहे. त्याच पद्धतीने 16 सप्टेंबरला ईद-ए-मिलाद कार्यक्रम आहे. हिंदू आणि मुस्लिम दोघं बांधव अतिशय मोठ्या जल्लोषाने आणि मोठ्या संख्येने धुळे शहरामध्ये गणेश उत्सव आणि ईद मिलादचा कार्यक्रम या ठिकाणी साजरे करत असतात. परंतु आज शहरामध्ये जर पाहिलं तर रस्ते खराब आहेत, ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत, कचरा कुंड्या या ठिकाणी ओसांडून वाहत आहेत, सर्वत्र कचऱ्याची घाण निर्माण झालेली आहे, पथदिवे बंद आहे, या ठिकाणी पाणी पुरवठा सुद्धा वेळेवर होत नाही. अशा परिस्थितीमध्ये धुळे महानगरपालिका लोकांना कुठल्याही पद्धतीची सुखसुविधा देत नाही. या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आज आम्ही आयुक्त यांची या ठिकाणी भेट घेतली आणि मागणी केली की ईद मिलाद आणि गणेश उत्सवाच्या पूर्वी या शहरातले रस्ते दुरुस्त करण्यात यावे, पथदिवे जे बंद आहे ते दुरुस्त करण्यात यावे, कचरा जो शहरामध्ये ठिकठिकाणी पडला आहे तो उचलण्यात यावा आणि पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा, अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी आयुक्तांच्या दालनामध्ये धरण्याला बसेल, अशा पद्धतीचा इशारा आम्ही या निमित्तानं दिलेला आहे.
दरम्यान या दोनही सणांच्या पार्श्वभूमीवर उपाययोजना कराव्यात, अन्यथा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने महापालिकेसमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आलाय. दरम्यान यावेळी जितू पाटील, अमित शेख, मनीष महाजन, बंटी वाघ, सुरेश जवराळ, बिकानेरकर, सजन बागुल, डॉल्विक मलबारी, नंदू यलमामे, आविष्कार मोरे यांसह राष्ट्रवादीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.